इसमनामे मुदस्सर कादीर कुरेशी वर्ष एकतीस राहणार घर नंबर आठशे चव्वेचाळीस कुरेशी गल्ली दक्षिण कसबा साखरपेठ सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे सरकारी नोकरांचे कामात अडथळा निर्माण करणे अवैधरित्या गोवंशीय जनावरांची वाहतूक करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन एक अ ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक आठशे अठ्ठ्याण्णव अब्लिक दोन हजार चोवीस एक चार दोन हजार चोवीस अन्वये इसामनामे मुदस्सर कादिर कुरेशी वय वर्ष एकतीस राहणार घर नंबर आठशे चव्वेचाळीस कुरेशी गल्ली दक्षिण कसबा साखरपेठ सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरता तडीपार केले आहे त्यास तडीपार केल्यानंतर इंदापूर पुणे येथे सोडण्यात आले आहे